नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा. सह्याद्रीवर सोन्याची हलकी झाक पसरली होती आणि याचवेळी आम्ही ठरवलं कळसुबाईकडे एक गोल्डन सफर करायची. नाशिकमधून टेंट घेतल्यानंतर एकच दिशा होती, सह्याद्रीचं सर्वात उंच शिखर कळसुबाई. गावच्या पायथ्याशी पोहोचताच कौलारू घरं, हिरव्या शेतीचा सुवास आणि शांततेत विसावलेली कळसुबाई पहिल्या क्षणात मन जिंकून गेली. जहागीरदारवाडीच्या धुसर वातावरणात मच्छिंद्र भाऊंच्या घराजवळ गाडी उभी केली आणि मग ठरलं, हा ट्रेक नेहमीसारखा नाही. आज आपण कळसुबाईला भेटणार आहोत तिच्या कडक खडतर जंगलाच्या खोल थरारक वाटेने. जड बॅगा खांद्यावर लादल्या, मनात अनामिक उत्सुकता आणि डोळ्यासमोर फक्त एकच चित्र, सूर्यास्त, ताऱ्यांखालील रात्रीचं कॅम्पिंग आणि पहाटे त्या सोनेरी सूर्योदयाचं अद्भुत दर्शन. दुपारच्या शांत शीतल प्रकाशात आम्ही कळसुबाईच्या अत्युच्च शिखराला भेट देण्यासाठी पहिलं पाऊल टाकलं. ओढ्यांच्या पाण्यात, पानांच्या सळसळीमध्ये आणि वाऱ्यांच्या मंद झुळकीत निसर्ग जणू आमच्याशी संवाद साधत होता. वाटेत भेटायला मिळाली काही साधी मनमिळाऊ माणसं. त्यांच्या गप्पांमध्ये, त्या गावाकडच्या सहजतेत ट्रेकची मजा आणखीच वाढली.
तुमचं घर आहे का तिथं?
थोड्या वेळाने आम्ही थांबलो, झऱ्याचं अगदी स्वच्छ थंडगार पाणी प्यालो आणि सलाडचा छोटासा घास घेऊन पुन्हा पुढे निघालो.
इथे गाव आहे, त्या गावातून आपण अशा पद्धतीने वरती आलो आहे. तो जो रस्ता आहे तो दुसरा वेगळा आहे, तिकडून जातो तो. आणि जस्ट इकडे एक दिशा हॉटेल आहे, तिथून पण आपण हा ट्रेक इझिली करू शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही एक टप्पा जो पूर्ण केला आहे, आता 2-3 टप्पे आहे पुढे, ते पूर्ण केल्यानंतर आपण डायरेक्ट हायेस्ट पॉईंटला जाऊया.
जंगल दाट होत गेलं तसं शांतता खोल होत गेली. जसजसं पुढे जात होतो तसा ट्रेक अजून कसरतीचा होत चालला होता. श्वास जड होत होता, पावलांची गतीही मंदावत होती. पण शिखर फक्त पाहायचं नव्हतं, ते मनापासून अनुभवायचं होतं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कळसुबाईला ही सेकंड हायेस्ट स्टेप तुम्ही बघू शकता. याच्यानंतर डायरेक्ट कळसुबाईकडे जातो मित्रांनो. परंतु असा अवघड चढाईचा मार्ग, दम बघा किती लागला. पटापट वरती जातोय कारण सूर्य डुबतोय मित्रांनो. चला वरती.
दगडी पायऱ्यांचा कसरतीचा तो अंतिम पॅच शरीराची परीक्षा घेत होता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा रस्ता कळसुबाईचा जो दुसरा मार्ग आम्ही निवडलाय त्याने मला असा दगडी पायरी मार्ग लागला, तुम्ही बघू शकता.
पण वरती सोनेरी प्रकाशात उजळलेलं कळसुबाईचं मंदिर दिसलं आणि त्या एका क्षणाने थकवा वितळून गेला. रानात चरत असलेल्या गायी आणि आजूबाजूला पसरलेलं निसर्गाचं मखमली सौंदर्य, त्यामागे धावत जाणारी ती चिमुकली मुलं, हातात गवत, चेहऱ्यावर निरागस आनंद, जणू आयुष्याला अजूनही भार नसतो. त्या वयातलं ते स्वप्नासारखं हसू. एक क्षणभर वाटलं आपलं बालपण अजूनही कुठेतरी असंच धावतंय आपल्याकडे परत येण्यासाठी. सूर्य मावळण्याआधी मला फक्त एकच गोष्ट हवी होती, हा क्षण आकाशातून कैद करायचा. ड्रोन पुन्हा हवेत झेपावला आणि कळसुबाईच्या सावल्यांनी सजलेली ती सोनेरी संध्याकाळ फिल्मसारखी फ्रेममध्ये बंद केली. सह्याद्रीच्या धुक्यात लपलेले एक जुने रहस्य आहे आणि त्या रहस्याचं नाव कळसुबाई आहे. म्हणतात प्राचीन काळी या परिसरात कळसू नावाची एक तरुणी राहत होती. साधी, शांत, पण मनाने अतिशय स्वाभिमानी. पाटलांच्या घरी काम स्वीकारताना तिने एक अट ठेवली होती, मी भांडी घासणार नाही, फक्त इतर कामं करेन.
पण एके दिवशी पाटलांच्या घरात पाहुण्यांची गर्दी झाली. गोंधळ, घाई, आवाज आणि त्या गोंधळात कळसूच्या अटीचा भंग झाला. तिला जबरदस्तीने भांडी घासायला लावलं. तिच्या स्वाभिमानावर एक खोल घाव बसला. मनातील असह्य वेदना, डोळ्यांतले न बोललेले प्रश्न आणि कळसू त्या घरातूनच नाही तर त्या अन्यायातून दूर निघून गेली. ती चालत राहिली. गाव मागे पडलं, पायवाटा संपल्या, झाडे विरून गेली आणि मग दिसू लागला हा उंच वादळी खडतर डोंगर, जिथे वारा जणू मनातील वेदनेला उत्तर देत होता. इथेच या शिखरावर तिने आश्रय घेतला. कळसू फक्त मुलगी नव्हती, ती निसर्गाची लेक होती. वनराईचं रहस्य जिच्या श्वासात होतं. औषधी वनस्पतीची ओळख, पानांचा वास घेऊन रोग ओळखण्याची कला जणू देवाने स्वतः तिच्या हातात उपचारांची शक्ती ठेवली होती. कोणी गरीब, कोणी आजारी, कोणी असहाय्य, कळसू त्यांच्या दारात उभी असायची. आईसारखी माया आणि बहिणीसारखा स्पर्श असायचा. काळ पुढे गेला, पण तिच्या स्वभावाचा उबदार स्पर्श या डोंगराच्या वाऱ्यात मिसळून गेला आणि म्हणूनच या उंच शिखराला लोकांनी नाव दिलं कळसुबाई.
आणि हा जो टेंट आहे हा देवीदासने नवीनच घेतलेला टेंट, अनबॉक्सिंगच करतोय आम्ही. हा एक आमचा दुसरा टेंट इथे पण आता लावायचा आहे. खूप छान अशी जागा आहे आणि ते टेंट लावायचं काम चाललंय, बघू शकता तुम्ही. पटापट टेंट वगैरे लावून आता इथे शेकोटी वगैरे करून अजून जेवणाचा प्रोग्राम बाकी आहे आमचा.
रात्र झाली, आम्ही टेंट उभारले आणि निसर्गाच्या शांत कुशीत ताऱ्यांच्या प्रकाशात मस्त जेवण करून विश्रांतीत हरून गेलो. रात्रभर ट्रेकर्स वर येतच राहिले. पहाटे उठलो, सकाळचा नाश्ता मस्त गरमागरम कांद्या पोह्यांनी केला आणि वरती बघतो तर बापरे, कळसुबाई शिखराकडे जाणारी मानवी नदीच. वर जाणं शक्यच नव्हतं. मग ठरलं इथूनच सूर्योदय पाहूया आणि नंतर जे घडलं ते नजरेतून काढणं अशक्य आहे.
तर मित्रांनो, आम्ही काल सुरू केलेली Night Camping आणि आता मॉर्निंगचे मित्रांनो सकाळचा सूर्योदय आम्हाला बघायचा आहे. तुम्ही वरती बघू शका गर्दी कळसू, इतकी पब्लिक रात्रभर इथे कंटिन्यू ट्रेक करत लोक वरती आले सूर्योदय बघण्यासाठी. थंडी खूप आहे मित्रांनो, काल आम्हाला खूप थंडी वाजली. आता थोड्याच वेळात इथे मित्रांनो इथे सूर्य निघणार आहे आणि पब्लिक वरती सूर्योदयाची वाट बघते. आपण ड्रोन शूट वगैरे घेऊन तो सूर्योदय वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करू किंवा वरती पब्लिक वगैरे किती. फक्त वाऱ्याची क्षमता थोडी कमी पाहिजे, अनस्टेबल आपण हायेस्ट पॉईंटवरती. इथं वाऱ्याची क्षमता जास्त असल्यामुळे ना शूट करायला थोडा प्रॉब्लेम येतो. आणि छान असं वातावरण आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण आता सूर्योदय कॅप्चर करू मित्रांनो.
आकाशाच्या काठावर हळूहळू उमलणारा सोनेरी सूर्य, ढगांच्या वरून हळूच डोकावणारी पहाट, हायपरलॅप्समध्ये टिपलेला हा गोल्डन मोमेंट हा आमचा कळसुबाईचा अविस्मरणीय उगवता दिवस होता.
दर्शनाला गेलो तर अगदी प्रचंड गर्दी, पण वरून दिसणारा नजारा खरंच स्वर्गीय होता. दर्शन करून आजूबाजूचा निसर्गाची ती शांत ऊब मनात साठवत आम्ही हळूहळू खाली टेंटकडे उतरू लागलो.
लेफ्ट.
सगळं पॅक केलं आणि पायरी मार्गावर वाढणारी गर्दी टाळण्यासाठी लवकरच उतरण्यास सुरुवात केली. असा होता मित्रांनो नोव्हेंबर एंडिंगचा आमचा गोल्डन Kalsubai Trek. एक अविस्मरणीय सफर, एक अनुभव आणि निसर्गाने दिलेली कायम मनात राहणारी भेट. हा प्रवास तुमच्याही मनात एक हलकी लहर उमटवून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव लिहा आणि पुढील साहसाच्या दिशेने आपली पावलं सबस्क्राईबच्या रूपाने एकत्र चालू द्या.